नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
सत्याग्रह कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक शिक्षकांची खातेनिहाय चौकशी करा. बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका हरवण्यास जबाबदार असलेल्या सत्याग्रह कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांवर शिक्षण विभागातर्फे काय कारवाई होते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. बारावीच्या उत्तरपत्रिका कामोठे परिसरात सापडल्या, याबाबत सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. अखेरीस या गैरप्रकाराला खारघर सेक्टर एकोणावीस मधील सत्याग्रह कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षक जबाबदार असल्याचं उघड झालं. गाडीवरून त्या उत्तरपत्रिकांचा गठ्ठा पडल्याची बेजबाबदार प्रतिक्रिया या सत्याग्रह महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिकांनी दिली. मात्र बोर्डाच्या उत्तरपत्रिकांबाबत कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी सत्याग्रह कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करावी. शिक्षण मंत्र्यांनी या प्रकरणी गांभीर्याने दखल घेऊन या मुख्याध्यापक आणि शिक्षकांची खातेनिहाय चौकशी करावी अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
नेमकं काय प्रकरण आहे?
काय झालं, आमच्या कॉलेजमधून अ, अ, शिक्षक मॉडरेटरकडे जात होते पेपर देण्यासाठी, पंचवीसचा गट्टा देण्यासाठी, आणि ते बा थोडंसं म्हणजे गाडी हे झाल्यामुळे गाडीवरून पडले, ते त्यांच्या लक्षात आलं नाही. मग ते काही कालावधीमध्ये एका सुज्ञान पालकाने आणून पोलीस स्टेशनला जमा केले आणि पोलीस स्टेशनमधून आम्ही आता आलेलो आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि ते पेपर चांगल्या अवस्थेमध्ये आहे. त्याचं काही कुठल्याही पालकांनी किंवा कोणत्याही नागरिकांनी त्याचं टेन्शन घेऊ नका. पेपर एकदम व्यवस्थित आहेत बारावीचे आणि ते सगळे व्यवस्थित मिळालेले आहेत आणि ते आता आम्हाला सुपूर्द करत आहेत.
एकूण किती पेपर हरवले होते काय?
पंचवीस पेपर होते, पंचवीस पेपर, पंचवीसच्या पंचवीस पेपर मिळालेले आहेत आणि चांगल्या अवस्थेत आहेत. सूर्यवंशी व्ही एस.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.